ए शांत बस. हा. जर ठेव. जय शिवराय, जय भीम सगळ्यांना. झालं का सगळ्यांना पाणी? सांगा कमेंट करून कोणाकोणाचं झालं चहा पाणी. थांब पिलू.
थांब थांब, पाचशे ते हे पण नाही तिथे ते पा पातळ कपडे समोर.
आहे बघ त्या साईडला बघ.
कुठं
ते शर्ट सारखं आहे ना? शर्ट शर्ट सारखं ना?
आपण घालायचं.
शर्ट सारखं.
गुड इव्हिनिंग. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? हो हो, चहा पाणी दे इकडं, हात दे. का लाईव्हवरती कोण नवीन असेल ते लाईव्हला लाईक करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब विसरू नका. येते कंगू दे समोरला उचल नाही इकडं. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. काही लोकांना तर सांगावं पण लागत नाही लाईक करा वगैरे, सब करा, लाईक करा. काही लोक मला स्वतःच्या मनानेच करत असतात. पम रूपम गप, रूपम ए गप, चल पिल्लू खाली उतर, उतर खाली. डब्बा आणा समोर थोडा, आणून ठेवू तोपर्यंत. कमेंट करा, कमेंट करा पटपट.
ए लावत बसले. कळते का तुला? उठ. कमेंट करा, कमेंट करा. तिकडे बाहेरचं वातावरण नको. सगळे तिथे तिथे फिरवून घेऊन ठेवून. दे, मी शोधते ना. फॅन चालू करून बघ. हं? चल, घे खाली. फॅन फिरवून बघ. मध्ये मी बसल्याशिवाय फिरवू नको. चला, जय शिवराय, जय भीम. झालं का सगळ्यांचं जेवण? सांगा कमेंट करून. समजलं.
सगळ्यांचं चहा पाणी झालं का सांगा कमेंट करून. पिल्लू
तुम्ही
जमय का कुठे ठेवलंस मगाचं ते? आम्ही फेवरेट होतं. किती हाताने आणते बघ, मागे पण आहे बघ. सागर निंबाळकर, लाडक्या भावाला व आदरणीय मावशीला जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. ओ झालं काय सागर दादा चहा पाणी? नवीन कोण असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. अमोल दादा नाही का? अमोल दादा मराठीमध्ये कमेंट करा. काय इयर इतना बड़ा हो गई हो. क्या बात कर रहे रे कुमार, क्या बात कर रहे? काय बाळा पिल्लू मस्ती नको करू बाळा. तुमच्या कोण आहे? माझी मुलगी आहे.
आज थोडं स्पेशल आहे. आईने वडापाव आणलं आहे, तेच खात मी व आई तुमची लाईव्ह बघत आहे आदरणीय मावशी. हो का? बरं सागर दादा, आमच्यासाठी पण पाठवा वडापाव. ओके. एकटे एकटे खाऊ नका. मोहन मोहन हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं.
तुला लावायचं? देवा.
नमस्कार दादा, नमस्कार. आई हो, वडापाव पाठवला काय? Thank you thank you thank you thank you thank you.
पलटी कर म्हणा, पलटी वर वर म्हणा.
दीदीचं काय? तिचं नाव आहे प्रणवी. प्रणवी आहे.
थांब बोलते.
तर मनोहर दा, मोहन दादा, तुम्ही मराठीमध्ये कमेंट टाका. हाय नितीन.
पिल्लू इकडे या.
हाय नितीन. कोण आहे ते नितीन? हो. नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचा. सगळ्यांना गुड इव्हिनिंग. झालं का सगळ्यांचं चहा? तर मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. तुम्ही आमचे परिवारातील एक सदस्य आहे, तुम्हाला सोडून कसे खाईन आदरणीय मावशी. हो का सागर दादा, खूप छान वाटलं बोलून बरं का. अशी काहीच लोक आहेत थोडकीच की आपुलकीपणा दाखवणारी. आणि खरंच मी आभार आहे आणि खूप आदर करते मी बरं का, लहान असला तरी पण बरं का. तू मला मावशीच म्हणते, पण मी तुम्हाला खूप आदर देते, आदराने बोलत आहे.
ताई छान सुंदर दिसते. Thank you दादा, thank you. नाही
पिल्लू बघ. पिल्लू इकडे या.
तर मराठीमध्ये कमेंट करा प्लीज, मराठीमध्ये कमेंट करा. आणि सागर दादा खूप छान वाटलं, तुमच्या घराचं सदस्य म्हटल्यावरती खूप छान वाटलं. मी वाडी राहतो, माझं नाव नितीन भड आहे. हो का, हो का, बरं बरं नितीन दादा, ओके. झालं का चहा ताई? हो झालं झालं, आत्ता चहा झालं. तुमचं झालं का? आता इथे नाव, तुमचं नाव काय आहे ते पण सांगा, कारण की इथे जे नाव आहे आता ह्यांचं पण बघा वेगळंच आहे.
पिल्लू थांब, पिल्लू थांब.
आणि नितीन आता मला समजलं नितीन आहे, इथं काय नितीन म्हणून नाही इथं. तर तुमचं पण नाव सांगा कमेंटमध्ये. आणि काही काही जण एवढे छान आहेत ना की सांगितलं सांगितलं ऐकतात, मराठीमध्ये कमेंट करू नका. पण काही जण एवढी हे आहेत ना की स्वतःचा इगो असतो, तर काही उपयोग नाही अशा गोष्टींचा.
हा.
आता बघा हे सागर दादा मावशी म्हणते, पण एवढा छोटा असून सुद्धा मी त्याला आदराने बोलते आणि खूप आदराने बोलतो बघा, की एक घरचं सदस्य म्हणून मानलंय त्यांना आणि त्यांनी पण. आणि मी तर माझी यूट्यूब फॅमिली ही माझी फॅमिलीच, माय यूट्यूब फॅमिली. खरंच काही जण आहेत वाईट कमेंट करणारे, पण जाऊ द्या, ते काय ते सुधारण्यातले नाही आहेत वाईट कमेंट करणार, त्यांच्याकडनं लक्ष द्यायचं आपण, आपण आपली वाटचाल चालू ठेवायची, वाईट कमेंट करणाऱ्यांकडे लक्ष देत बसायचं.
पिल्लू थांब. गाजर.
इकडे बाई, दादाने तुला सजवलं आज. हो दादा पिल्लूचे मम्मी बहिणीचे लाड आहे बघा. तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटेल तर बघा, त्या मोठ्या भावाने तिला स नटवले बघा बहिणीला तिच्या, बघितलं का? याने याने ह्याने तिला सही केलंय बघा, स्वतः पण तयार झालाय आणि तिला पण तयार झालाय. म्हणून मी यूट्यूबवर बोलत असते, भाऊ बहिणीचं नातं, भाऊ बहिणीचं नातं खूप वेगळं असतं, खूप पवित्र असतं. त्यासार त्या नात्यासारखं कुठलंच नातं नाही आहे बघा, माहिती आहे का भाऊ बहिणीचं नात्यासारखं. सुभाष ओके, माहीत आहे तोच आहे ना सुभाष. ओके बोला सुभाष दादा, काय म्हणताय मग? बघा पिलूला कशी नटवलंय तिच्या भावाने, कसं छान छान तयार केलंय बघा, बघितलं का? असं असतं भाऊ बहिणीचं प्रेम, खूप वेगळं असतं.
हे नको घालू तिला दुसरीला फुलवाले. असं असं काढायचं नाही, काढायचं नाही पण हो इकडं घे. तर कमेंट करा, कमेंट करा पटपट पटपट पटपट. कुठे गेले? ए इकडे नाही का नको. छान आहे हो ना सुभाष दादा, त्यांनीच नटवलंय तिला, तयार केलंय, टिक्का बिक्का लावून बेल्ट लावलाय है की नाही? चल. हे बघ, हे बघ कोण आहे, हे बघ, हे बघ, हे बघ. हम्म.